Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स आणि तुम्ही किती दिवसाची वाट बघताय तुमच्या practice set two point फाईव्हची आणि फायनली आज आपण सुरू करतोय आपला practice set two point five. पण त्याच्या अगोदर आपण तीन कन्सेप्ट बघितला होता. त्या तीन कन्सेप्ट मी छानपैकी क्लिअर केला. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल पहिले तो जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला हा पहिला जो क्वेश्चन आहे की जो तुम्हाला फ्लो चार्टच्या फॉर्ममध्ये आहे त्याचे पैकीच्या पैकी मार्क्स हे मिळणार आहे. ठीक आहे. सो काय दिलेलं आहे तुम्हाला ऍक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये fill in the gaps and complete complete करायचं आहे. तर सगळ्यात पहिले क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे आणि त्याचे नेचरचे रूट्स विचारलेले आहे, म्हणजे पहिली कन्सेप्ट यूज करायची. सम ऑफ the roots आणि प्रोडक्ट ऑफ the roots दिलेलं आहे, म्हणजे कुठली रे सम ऑफ the roots आणि प्रोडक्ट ऑफ the root कुठली कन्सेप्ट, तिसरी कन्सेप्ट. आणि if alpha and beta are the roots of quadratic equation, alpha आणि बीटा रूट्स दिलेले आहे आणि त्याच्या कोइफिशियंट वरून काय करायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे, त्यांचं रिलेशन काय आहे हे फाइंड करायचंय. जर तुमच्या लक्षात नसेल तर मी पुन्हा एकदा सांगते की पहिली कन्सेप्ट काय होती, nature of the roots of quadratic equation. जर तुमची जी डेल्टा आहे या डेल्टाची व्हॅल्यू जर झिरो असेल, या डेल्टाची व्हॅल्यू काय व्हॅल्यू काय असेल तुमची झिरो असेल, तर ते जे रूट्स असतात ते काय असतात तुमचे रिअल अँड इक्वल असतात. काय असतात, रिअल आणि इक्वल. ही पहिली कन्सेप्ट. त्यानंतर डेल्टाची value it is greater than zero, म्हणजेच काय सांगितलं तुम्हाला trick me, positive number. Positive number असेल तर त्याचं रूट काय असतं, रिअल अँड अनइक्वल. काय असतं, रिअल अँड अनइक्वल. आणि जर निगेटिव्ह नंबर असेल, निगेटिव्ह मायनस मध्ये आलं, it is less than zero, zero पेक्षा काय झाले ते किंवा निगेटिव्ह मध्ये व्हॅल्यू असेल तर ते काय असतात, not real, ते रिअलच नसतात, रिअलच नसतात. हे ऑलरेडी मी क्लिअर केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय बघितलं, the relation between, दुसऱ्या कन्सेप्टमध्ये काय बघितलं आपण, रिलेशन बिटवीन, कोणाचं रिलेशन बघितलं, कोइफिशियंट. कोइफिशियंट कुठले, एबीसी आणि तुमचे रूट्स. रूट्स कोणते बघितले, अल्फा आणि बीटा. मग यांचं रिलेशन काय आहे, त्याचे alpha plus beta is equal to minus b upon a आणि alpha into beta is equal to c upon a, हे रिलेशन बघितलं. तिसऱ्या याच्यामध्ये when roots are given, when roots are given, roots जेव्हा दिलेले असतात त्यावेळेस आपण काय करू शकतो, त्याच्यावरून क्वाड्रॅटिक इक्वेशन काय करू शकतो, फॉर्म करू शकतो. जेव्हा रूट्स अल्फा आणि बीटा दिलेले आहे त्याच्यावरून तुमचा स्टँडर्ड फॉर्मनुसार a x square plus b x plus c is equal to zero या नियमानुसार तुमचं फॉर्म्युला तयार होणार आहे x square minus alpha plus beta into x plus alpha into beta is equal to zero. या तीनही कन्सेप्ट आपल्याला यूज करायचा आहे कुठे कुठे आपला practice set two point five मध्ये, म्हणजेच इथे, म्हणजेच कुठे करायचं आहे आपल्याला इथे यूज करायच्या आहे. ठीक आहे. मग पहिलं काय, कुठली कन्सेप्ट लक्षात ठेवा, पहिली, दुसरी, तिसरी. पहिलं नेचर, दुसरं रिलेशन, रिलेशन त्यांचं रिलेशन काय आहे, तिसरं रूट्स दिले आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन बनवायचे. ठीक आहे. चला आता क्वाड्रॅटिक इक्वेशनचं standard form a x square plus b x is equal to c is equal to zero. पुढे बी स्क्वेअर मायनस फाईव्ह म्हणजे इथे डिस्क्रिमिनंटची डी डेल्टाची किंवा ट्रायंगलची व्हॅल्यू काय दिलेली आहे, प्लस फाय दिलेली आहे. इथे b square minus five a c four a c म्हणजेच तुमची डी ची व्हॅल्यू काय दिलेली, मायनस फाईव्ह. मग तुम्हाला काय सांगितलं, प्लस आणि मायनस असेल तर झिरो असेल तर रिअल आणि इक्वल असतात. ज्यावेळेस प्लस असेल तर नेचर काय असणार आहे तुमचं, obviously real and real and unequal असणार आहे, रिअल रिअल आणि अनइक्वल असणार आहे. आणि जेव्हा निगेटिव्हमध्ये व्हॅल्यू असणार आहे, मायनस फाईव्ह असणार आहे, तेव्हा काय असणार आहे ते, they are not real, ते रिअलच नसणार आहे. निगेटिव्ह व्हॅल्यू म्हणजे काय आहे, ते रिअलच नाही, ते रिअलच नाही. ऑलरेडी मी अगोदर ही कन्सेप्ट क्लिअर केलेली आहे. पुढे सम ऑफ the roots दिलेली आहे. Sum of the roots, roots कुठले, alpha plus beta is equal to minus seven already दिलेला आहे. आणि प्रोडक्ट ऑफ the root म्हणजे alpha into beta is equal to five दिलेला आहे. आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायला लावलेलं आहे. मग आता तुम्ही मला सांगा, क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करा म्हणजे इथे कुठली इक्वे फॉर्म्युला यूज करणार आहे, alpha plus beta, alpha into beta म्हणजे थर्ड नंबरचं कन्सेप्ट यूज करणार आहे. मग आपला फॉर्म्युला काय आहे, x square minus alpha plus beta x plus alpha into beta is equal to zero. हा फॉर्म्युला तयार करून आपण त्याच्यात व्हॅल्यू टाकणार आहोत. ठीक आहे. So x square as it is ठेवूया, मायनस अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू ऑलरेडी दिलेली आहे, किती, मायनस दिलेली आहे, किती दिलेली आहे, मायनस. आता लक्षात घ्या, हा मायनस ऑलरेडी आहे, इथे मायनस, इथे एक्स असं लिहायचं आहे. काही विद्यार्थी डायरेक्ट हे दोन्ही मायनस मायनस मिक्स करून देतील, चुकणारे आन्सर तुमचं. प्लस अल्फा इंटूची व्हॅल्यू दिली आहे, अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू ही फाय दिलेली आहे, is equal to zero. आता बघा, जेव्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस साईन आणि ब्रॅकेटच्या बाहेरमध्ये मायनस साईन असेल तर त्यावेळेस काय होणार आहे, मायनस मायनस बिकम प्लस आणि इथे सेव्हन एक्स मिळणार आणि plus five is equal to zero. So अशा पद्धतीने आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळालेलं आहे की अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा ची व्हॅल्यू दिलेली असेल तर क्वाड्रॅटिक इक्वेशन काय मिळालेलं आहे, that is x square plus seven x mine plus five is equal to zero. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन इथे मिळालेलं आहे, हे क्वाड्रॅटिक इक्वेशन इथे मिळालेलं आहे. त्याच्यानंतर बघा, हं, त्याच्यानंतर बघा पुढचं, हे फर्स्ट झालं, सेकंड पण तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण बघणार आहोत थर्ड. ठीक आहे, चला थर्ड समजून घेऊया. थर्ड समजून घेण्याच्या अगोदर सगळ्यात महत्वाचं आपण काय केलं बघा, ह्या कन्सेप्ट वापरल्या. पहिल्या याच्यामध्ये नेचरसाठी ह्या कन्सेप्ट वापरल्या, दुसरं सोडवलं त्याच्यामध्ये काय केलं, alpha into beta, alpha plus beta, हे वापरलं. हं हे नाही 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 सॉरी सॉरी हे दिलेलं होतं तुम्हाला, रूट्स दिले होते, त्याच्यावरून काय केलं आपण? फॉर्म्युला तयार केला आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन अशा पद्धतीने ते तयार केलं. आता ते तिसरं आहे, तिसऱ्यामध्ये हे जे कोइफिशियंट आहे, हे जे एबीसी कोइफिशियंट आहे आणि हे जे रूट्स आहे यांचं रिलेशन त्यांनी अशा पद्धतीने दाखवलेलं आहे. त्याचा यूज करून आपण काय करणार आहोत? आपलं थर्ड जे आहे ते थर्ड सुद्धा काय करणार आहे, इथे सॉल्व्ह करणार आहे. थर्ड तर सिम्पलच आहे. If alpha and beta are the roots of quadratic equation, roots already दिलेला आहे. So here we have to use the relation relationship between coefficient and the roots of quadratic equation, ते यूज करायचं आहे. काय आहे पहिलं? त्यांनी सांगितलं alpha plus beta is equal to minus b upon a हा फॉर्म्युला यूज करणार आणि दुसरा alpha into beta is equal to c upon a हा फॉर्म्युला इथे यूज करणार. यासाठी तुम्हाला एबीसीच्या व्हॅल्यू फाइंड करायच्या आहे. हा तुमचा ए झाला, हा बी झाला आणि हा सी झाला. So a is equal to two, b is equal to minus four and c is equal to minus three. आता ह्या व्हॅल्यू जर तुम्ही त्याच्यात टाकल्या तर तुम्हाला अल्फा प्लस बीटा हे मिळणार आहे. So minus b upon a, minus b upon a, बघा बरं बरं बी ची व्हॅल्यू काय आहे बघा, नीट लक्ष द्या. ऑलरेडी हे मायनस चिन्ह आहे आणि इथे मायनस फोर आहे आणि अपॉन ए लिहायचंय, अपॉन म्हणजे टू. मग आता हे मायनस हे मायनस, काही विद्यार्थी डायरेक्ट मायनस लिहून टाकतील, नाही, हे ब्रॅकेटच्या आतमधलं आणि ब्रॅकेटच्या बाहेरमधलं मायनस चिन्ह याचं काय होत असतं, नेहमी प्लस होत असतो. सो इथे minus minus become four, minus minus become plus. So इथे फोर झालं, four upon two, two one जा टू, टू टू जा फोर. सो तुम्हाला मिळालेली आहे अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू. काय मिळाली? अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू ह्या फॉर्म्युलानुसार मिळालेली आहे तुमची टू. किती? टू ही व्हॅल्यू मिळालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला alpha into beta, alpha into बीटाची value find करायची आहे. आता आपण याच्यात किमती टाकूया. सी, सी किती आहे तुमचा? मायनस थ्री. ए किती आहे? टू. मग मायनस थ्री अपॉन टू, कारण याला भागत जाणार नाहीये. सो ही किती मिळाली? सी अपॉन एच्या फॉर्म्युलानुसार minus three upon two. So अशा पद्धतीने हा आपला फर्स्ट क्वेश्चन होता. हा फर्स्ट क्वेश्चन आपण क्वाड्रॅटिक इक्वेशनचा practice set two point फाईव्हचा हा इथे सॉल्व्ह केलेला आहे. So student, let's move to the next question. Next question मध्ये काय करायचं आहे? Find the value of discriminant. डिस्क्रिमिनंटची value आपल्याला इथे फाइंड करायची आहे. सो स्टुडंट, हा तुमचा क्वेश्चन नंबर टू आहे. Find the value of discriminant. Discriminant काय सांगितलं तुम्हाला? आपण डेल्टाने शो करत असतो, डी ने शो करत असतो, त्याची व्हॅल्यू तुम्हाला फाइंड करायला लावली for the following quadratic equation. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला डेल्टाची व्हॅल्यू फाइंड करायची. मग पहिली स्टेप काय आहे सगळ्यांना माहिती आहे, compare the given equation with the standard form. Okay, मग आपण काय करणार आहोत? Compare Compare given equation, given equation हे जे इक्वेशन आहे with a with a standard form म्हणा किंवा with a general form, with a general form बरोबर काय करणार आहोत आपण, ते कम्पेअर करणार आहोत. जनरल फॉर्म काय आहे आपला? It is a x square plus b x plus c is equal to zero. त्याच्या खाली जर आपण हे आपलं इक्वेशन लिहून घेतलं, x square plus seven x minus one is equal to zero, then we got the values of A B C. So A ची व्हॅल्यू काय मिळाली इथे? काहीच नाही, काय असतो वन. बी ची व्हॅल्यू काय मिळाली तू इथे तुमची सेवन, आणि सी ची व्हॅल्यू काय मिळाली मायनस वन. हे सगळं मिळाल्यानंतर डिस्क्रिमिनंट, डिस्क्रिमिनंटचं स्पेलिंग तिथून पाहून लिहा पाहिजे तर तुम्हाला. डिस्क्रिमिनंट, डिस्क्रिमिनंट म्हणजेच काय रे तुमचा, म्हणजेच डेल्टा, म्हणजेच डी, म्हणजेच काय b square minus four A C ची व्हॅल्यू फाइंड करायची. डिस्क्रिमिनंट डेल्टा म्हणजे हे सगळं. आता याच्यात व्हॅल्यू टाकायची आहे फक्त, बी स्क्वेअर करायचा पहिले, बी स्क्वेअर करायचा म्हणजे सेव्हनचा स्क्वेअर करायचा, minus four into a, a म्हणजे तुमचा परत काय रे वन, सी म्हणजे काय रे मायनस वन. ठीक आहे, मग सेव्हन सेव्हन जा, सेव्हनचा स्क्वेअर केला, सेव्हन स्क्वेअर जा, सेव्हनचा स्क्वेअर फोर्टी नाईन आला. नंतर आता बघा इथे गडबड करू नका, मायनस मायनस काय होत असतं प्लस मल्टिप्लिकेशन मध्ये, म्हणजे minus four into minus one तुमचा प्लस फोर इथे होणार आहे आणि वन वनच असणार. So forty nine plus four, so forty nine plus four म्हणजेच तुमची डेल्टाची व्हॅल्यू इथे काय आलेली आहे forty nine, fifty, fifty one, fifty two, fifty three, किती आली तुमची फिफ्टी थ्री एवढी व्हॅल्यू आलेली आहे. सो अशा पद्धतीने पहिल्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला टू मार्क्ससाठी विचारलं तर तुम्ही डिस्क्रिमिनंट पहिले compare with the standard form करायचं, एबीसी ची व्हॅल्यू लिहून घ्यायची, फॉर्म्युला लिहायचा b square minus four A C, त्याच्यामध्ये किंमत टाकायची आणि फिफ्टी थ्री आन्सर आलेलं आहे. आता इथे तुम्हाला विचारलं की त्याचे रूट्सचे नेचर कसं आहे, पण प्लस आलेलं आहे म्हणजे काय असणार आहे प्लस काय सांगितलं तुम्हाला मी, रिअल अँड अनइक्वल. काय आहे रिअल आणि अनइक्वल. आता बघा काय करायचंय, परत दिलेलं आहे आणि त्याचं डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू फाइंड करायची. So compare with standard form, compare with standard form. आपण काय करणार आहोत, हे जे इक्वेशन आहे ते स्टँडर्ड फॉर्म बरोबर काय करणार आहोत, कम्पेअर करणार आहे. स्टँडर्ड फॉर्म काय आहे आपला, a x square plus b x plus c is equal to zero, हा आपला स्टँडर्ड फॉर्म आहे. खाली इक्वेशन परत लिहून घेऊया, two y square minus five y plus ten is equal to zero. Now we get the values of A B C here, A what, B what, C what. Okay, या व्हॅल्यू आपल्याला मिळतील. ही ए आहे, हा बी आहे आणि हा काय सी आहे. ए ची व्हॅल्यू टू मिळाली, बी ची व्हॅल्यू मायनस फाय मिळाली आणि सी ची व्हॅल्यू टेन मिळाली. बघा किती सोपे आणि किती मस्त चॅप्टर आहे बघा, पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा चॅप्टर आहे. त्याच्यानंतर आपण काय करतो, डिस्क्रिमिनंटची म्हणजेच डेल्टाचीच म्हणजेच डी ची व्हॅल्यू फाइंड करतो B square minus four A C या फॉर्म्युलाने. आता फक्त व्हॅल्यू पुट करायची आहे. बी स्क्वेअर करायचा म्हणजे तुम्हाला मायनस फाईव्हचा स्क्वेअर इथं करावा लागणार आहे. Minus four as it is घेतलं, या दोघांमध्ये कुठलाच चिन्ह नाही म्हणजे काय असणार आहे? मल्टिप्लिकेशनचं साईन असणार आहे. ए घ्या, ए म्हणजे टू घ्या, सी घ्या, सी घ्या म्हणजे टेन घ्या आणि सॉल्व्ह करा. So minus five minus five काय झालं तुमचं? Minus five into minus five plus twenty five, five five जा ट्वेंटी फाय. सो इथे प्लस ट्वेंटी फाय आलं. त्याच्यानंतर हे minus sign as it is लिहिलं. नंतर फोर टू जा किती झाले तुमचे? फोर टू जा मायनस एट झाले, फोर टू जा एट आणि इंटू टेन म्हणजे इथे काय आले तुमचे? मायनस एटी आले. काय आले? Minus eighty. मग आता जे छोट्या संख्येतून मोठी संख्या जात नाही म्हणून आपण मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करतो आणि चिन्ह मोठ्या संख्येचं देत असतो, हे सगळ्यांना माहिती. सो मायनस एटी मधून तुमचे ट्वेंटी फाय गेले, किती उरले इथे? टेन झाले, इथे फाय झाले, इथे सेव्हन झाले, सेव्हन मधून टू गेले फाय, मायनस फिफ्टी फाय म्हणजे तुमची डेल्टाची व्हॅल्यू किंवा डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू आली आहे मायनस फिफ्टी फाय. काय आली? Minus fifty five. आता त्यांनी रूटचं नेचर नाही विचारलं तरी तुम्हाला सांगून देते मी, जर निगेटिव्ह असेल तर काय लिहायचं? निगेटिव्ह असेल तर not real, ते रिअलच नसतं. काय नसतं ते? रिअलच नसतं. ओके, सो अशा पद्धतीने आपण सेकंड क्वेश्चन पण compare with the standard form, then एबीसीची value, मग डिस्क्रिमिनंटसाठी बी स्क्वेअर मायनस फोर एसीचा फॉर्म्युला आणि आन्सर, एवढं सिम्पल आहे. Okay, let see the last, म्हणजे क्वेश्चन नंबर टू मधलं हे लास्ट एक्झाम्पल आहे. सो सेम एक्झाम्पल, आता हे रूट पाहून बिलकुल घाबरून जाऊ नका. काही जण काय करतात, हे रूट बघतात आणि घाबरतात, काहीच नाहीये, सेम आहे. Compare with a standard form, compare with standard form, standard form बरोबर काय करायचंय तुम्हाला? हे कम्पेअर करायचं आहे. स्टँडर्ड फॉर्म काय आहे तुमचा? A x square plus b x plus c is equal to zero, याच्याबरोबर फक्त कम्पेअर करायचं. त्याच्यानुसार मग आपण हा एक जर रूट टू एक्स स्क्वेअर लिहून घेतला plus four x plus two root two लिहून घेतलं तर आपल्याला मिळणार आहे काय? एबीसी ची value. So what is our A, what is our B and what is our C? Write down in the comment section. This is our A. हा काय झाला? ए एक्स स्क्वेअरच्या अगोदर लागलाय ना, हा ए असतो, हा बी असतो आणि हा सी असतो. मग या एक्स स्क्वेअरच्या अगोदर काय लागला तुमचा? हा रूट टू, म्हणजे रूट टू काय झाला तुमचा? ए झाला. बी काय झाला? बी तर सोपाच आहे, फोर आहे. सी काय झाला? C direct two root two लिहून टाकायचा आहे. आणि आता महत्वाची गंमत, आपल्याला डिस्क्रिमिनंट म्हणजे डी ची व्हॅल्यू फाइंड करायची by using the formula b square minus four a c. Now we have to put the values only. B square करायचा, बी स्क्वेअर म्हणजे इथे फोरचा स्क्वेअर करायचा, मायनस फोर इंटू ए करा, ए म्हणजे काय करा? रूट टू घेतलं, ओके घेतलं. पुढे इंटू सी करा, सी म्हणजे टू रूट टू घेतलं, ठीक आहे. फोरचा स्क्वेअर फोर, फोर जा सिक्स्टीन आला.
आता एक लक्षात येते का तुमच्या, जेव्हा आपण ह्या रूट टू आणि रूट टूचं मल्टिप्लिकेशन करणार आहोत, काय येणार आहे तुमचं, काय येणार आहे सांगा मला. Root two into root two, हां रूट टू रूट टू किती झाले तुमचे, रूट फोर झाले. आणि फोर कोणाचं वर्गमूळ आहे, टूचं, म्हणजे यांचा आन्सर डायरेक्टली काय येणार आहे इथे टू. आणि फोर टू जा काय झाले तुमचं एट, इथे मायनस एट झाले आणि मायनस एट झाले आणि इंटू इंटू टू झाले, इंटू टू झाले. ठीक आहे, आलं लक्षात कसं फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन आला, त्यानंतर फोर टू जा मायनस एट केला आणि ह्या रूट टू रूट टूचं काय झालं तुमचं रूट फोर झालं आणि त्याचं वर्गमूळ घेतल्यानंतर टू आलेलं आहे. ठीक आहे, सो सिक्स्टीन एट टू जा सिक्स्टीन, इथे काय झालं sixteen minus sixteen is equal to zero, म्हणजे डिस्क्रिमिनंटची म्हणजेच डेल्टाची व्हॅल्यू तुमची झिरो आलेली आहे आणि आपला आन्सर मिळालेला आहे. झिरो आली म्हणजे रूट्स विचारले नाही तरी सांगते काय आहे, they are real, they are real and काय असतात ते इक्वल, रिअल आणि काय आहे त्यांचे रूट्स इक्वल आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर टू मध्ये वन टू थ्री हे सब क्वेश्चन होते की ज्याच्यामध्ये आपण तीनही प्रकारचे बघितलं. पहिल्या एक्झाम्पलमध्ये तुमचं प्लसमध्ये डी ची व्हॅल्यू आली, दुसऱ्या याच्यामध्ये मायनसमध्ये आली आणि तिसऱ्या मध्ये डायरेक्टली झिरो आलेली आहे. आणि मग आपण डिस्क्रिमिनंट हे फाइंड केलेले आहे. क्वाड्रॅटिक इक्वेशन दिल्यानंतर आपण डिस्क्रिमिनंट हे फाइंड केलेले आहे आणि त्यांचं रूट्स पण तुम्हाला विचारलं नाही पण मी समजावून हे सांगितलेलं आहे. ठीक आहे, let's see next question. आता हा जो तिसरा क्वेश्चन आहे याच्यात पण काहीच नाहीये, सेम आहे. मागचा जो सेकंड क्वेश्चन आहे तसाच सोडवायचा आहे. Determine the nature of the, फक्त इथे आपण पुढची एक स्टेप करायची, त्याचं नेचरचं रूट काय आहे, सेम मागच्या डिस्क्रिमिनंट काढायचं आणि त्याचं नेचर हे करायचंय. मग पहिली step compare with a standard form, compare with standard form. Standard form बरोबर काय करा, पहिले दिलेलं क्वाड्रॅटिक जे इक्वेशन आहे ते आपण कम्पेअर करून घेणार आहोत. स्टँडर्ड फॉर्म लिहून घ्यायचा, तो विसरायचा नाही. A x square plus b x plus c is equal to zero. इतकं सोपं आहे, पैकीच्या पैकी मार्क्स मिळून देणार आहे, दोन पैकी दोन मार्क्स मिळणार आहे. आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहून घेऊया की जे वरती दिलेलं आहे, लिहून घेतलं. So here same second question सारखंच हे आहे. हेअर ए ची व्हॅल्यू, मग बी ची व्हॅल्यू आणि मग सी ची व्हॅल्यू. ए ची व्हॅल्यू कुछ नाही मतलब वन आहे, बी ची व्हॅल्यू काय आहे मायनस फोर आहे, सी ची व्हॅल्यू काय आहे प्लस फोर आहे. हा, आणि मग आपण काय करणार आहोत, मग काय करणार आहोत आपण डिस्क्रिमिनंट, हा डिस्क्रिमिनंट फाइंड करणार आहोत by using the formula, by using the formula आपण यूज करणार आहोत. काय आहे रे आपला formula, b square minus four a c. काय आहे फॉर्म्युला, डेल्टाचा फॉर्म्युला किंवा डिस्क्रिमिनंटचा formula b square minus four a c. याच्यात फक्त व्हॅल्यू पुट करा. बी स्क्वेअर करा म्हणजे कशाचा स्क्वेअर करा, मायनस फोरचा स्क्वेअर करा, minus four into a, a करा म्हणजे काय करू वन घेऊया, सी करू म्हणजे काय करू फोर घेऊया. किमती नीट टाका तुम्ही, इथे किमती टाकताना गडबड करायची नाही. इथे बी स्क्वेअर सांगितला, बी स्क्वेअर काय आहे तुमचा इथे मायनस फोर, मग ह्या मायनस फोरला कंसात टाका आणि मायनस फोरचा स्क्वेअर करा. पुढे हे चिन्ह काय आहे मायनस, मायनस लिहून घेतलं, इंटू फोर घेतलं फोर, इथे कुछ नाही मतलब मल्टिप्लाय घेतलं, इथे एची व्हॅल्यू वन आहे म्हणून वन घेतली. सीची व्हॅल्यू काय आहे? फोर. सीची व्हॅल्यू फोर घेतली. बस, that's it. मग minus four minus four minus four किती झाले? प्लस सिक्स्टीन झाले. ओके, प्लस सिक्स्टीन झाले. आणि फोर फोर आपण काय झाले तुमचे? मायनस फिफ्टीन झाले. Minus four into plus four minus sixteen झाले आणि इंटू वन काय केलं तर मायनस सिक्स्टीनच येणार आहे. ठीक आहे. सो सिक्स्टीनमधून सिक्स्टीन गेले, किती उरले? झिरो. डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू आली आहे झिरो. याच्यावरून रूट्स, तुम्ही रूट्सचं नेचर लिहायला लावलेलं आहे. त्यांनी काय सांगितलं? रूट्सचं तुम्हाला नेचर लिहायला लावलेलं आहे, ते लिहायला विसरायचं नाहीये. काय नेचर आहे? झिरो आल्यानंतर जेव्हा डेल्टाची व्हॅल्यू झिरो येते, then the roots are the roots are काय असतात? Real, real and equal. जेव्हा झिरो व्हॅल्यू येते तर तेव्हा रूट्स काय असतात त्यांचे? रिअल आणि इक्वल असतात. एवढं सोपं होतं. ठीक आहे. Standard with compare form, A B सीची व्हॅल्यू फाइंड करायची, डिस्क्रिमिनंटचा फॉर्म्युला लिहायचा B square minus four A C. मग उत्तर पॉझिटिव्ह येतं. पॉझिटिव्ह जर आलं तर ते रिअल आणि इन अनइक्वल असतात. निगेटिव्ह जर आलं तर ते रिअलच नसतात आणि झिरो आलं तर ते काय असतात? रिअल अँड इक्वल असतात. That's it. Okay, let's see the next example. So student, next example same आहे, सेम आहे, कुछ टेन्शन नाही, खूप सोपं आहे. आता तर बिलकुल तुम्हाला फटाफट सॉल्व्ह करता येणार आहे. कम्पेअर, आपल्या स्टेप सुद्धा माहिती झाल्या. डिस्क्रिमिनंट आणि त्यांचं रूट काय करायचं? Compare with a standard form. हा स्टेप लिहा बरं, तीन स्टेप काय सांगितल्या? हा पहिली step, compare with a standard form. Standard form a x square plus b x plus c is equal to zero. Then then equation परत एकदा लिहून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला ए बी सीची व्हॅल्यू लिहायला सोपं. किती सोपं आहे ना? सोपं आहे का? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. मग ए, मग बी आणि मग सीची व्हॅल्यू. एची व्हॅल्यू काय आहे? टू आहे. बीची व्हॅल्यू काय आहे? मायनस सेवन. सीची व्हॅल्यू काय आहे? Two. Then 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 discriminant delta किंवा डिस्क्रिमिनंटची value b square minus four a सीने फाइंड करायची. चला, बी स्क्वेअर करा म्हणजे कशाचा स्क्वेअर करा? काय आहे हा? मायनस सेवन. मायनस सेवनचा स्क्वेअर करणार. नंतर फोर घेतला, येस. नंतर काय घ्या म्हणतात? ए. ए काय आहे रे माझा? टू. मग सी घ्या म्हणतात. सी काय आहे रे? Two. Minus seven minus seven किती झाले? Forty nine. Plus forty nine काय झाले? Plus forty nine. आणि इथे फोर टू जा एट, एट टू जा सिक्स्टीन. हां, किती झाले? Minus sixteen. मग फोर्टी नाईनमधून सिक्स्टीन गेले, किती उरले रे? Thirty three. Plus thirty three. So आपली व्हॅल्यू आली आहे प्लस थर्टी थ्री. हां, डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काय आली? Plus thirty three. Plus असेल तर रूट्स काय असतात? Roots of the given quadratic equation are, therefore roots of given quadratic quadratic हे पूर्ण वाक्यात लिहायचं बरं का. Quadratic equation Equation are positive असेल तर काय असतं? रिअल अँड अनइक्वल. काय असतात? Real and unequal. आणि झिरो असेल तर रिअल आणि इक्वल, आणि मायनस असेल तर not real. Simple. हा क्वेश्चन पण झाला. This is question number थ्रीच बघूया, पहिला, दुसरा, तिसरा. बाकीचे क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. परत आपल्याला विचारलं nature of given quadratic equation, nature of the roots of. मग आपल्या पहिली स्टेप तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, compare with the standard form. Standard form बरोबर काय करणार आहात तुम्ही? कम्पेअर करणार आहात. Okay, standard form, what is a standard form? A x square. हां, आता तर डायरेक्ट तोंडी पाठ, माझं सुद्धा पाठ झालं रे, तुमचं पण झालं की नाही? कमेंट सेक्शनमध्ये लिहा. फिर लिखो हमारा equation m square plus two m plus nine. आता इथे व्हेरिएबल चेंज करून दिले, काही काळजी करू नका. So here A B C. A काय आहे? याच्या अगोदर काहीच नाही म्हणजे वन आहे. ए काय आहे तुमचा? इथे वन लिहायला पाहिजे होता. इथे बी काय आहे? टू आहे. सी काय आहे? नाईन आहे. मग लिहिणार आपण डिस्क्रिमिनंट. डिस्क्रिमिनंट डिस्क्रिमिनंट म्हणजे delta b square minus four a c. B square करा म्हणजे कशाचा स्क्वेअर करू रे? टूचा स्क्वेअर. मायनस फोर घेतला, याच्यामध्ये काहीच नाही म्हणजे मल्टिप्लाय. मग काय म्हणतात ते? ए घ्या. ए काय आहे रे? ए वन आहे. मग काय म्हणतात ते? सी घ्या. सी घ्या म्हणजे काय? नाईन घ्या. घेतला टूचा square four minus four nine जा किती आले? मायनस थर्टी सिक्स ना, आणि one as it is. Minus छोट्या संख्येतून मोठी संख्या मायनस होत नाही, मग मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करा. थर्टी सिक्समधून फोर मायनस करा, किती आले तुमचे? थर्टी टू. पण चिन्ह मोठ्या संख्येचं मायनस थर्टी टू. सो इथे डेल्टाची व्हॅल्यू आलेली आहे म्हणजे डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू आहे मायनस थर्टी टू. आणि ज्यावेळेस मायनसमध्ये व्हॅल्यू येते ना, मायनसमध्ये ज्यावेळेस व्हॅल्यू येते त्यावेळेस काय करत असतो आपण? That is roots of roots of given quadratic equation are not real. रिअलच नसतात ते. मायनसमध्ये ना तुम्ही रिअलच नाहीये, मायनसमध्ये रिअलच नाही. सो अशा पद्धतीने छानपैकी फक्त एवढ्या पूर्ण याच्यावरून काय लक्षात आलं? डेल्टाची व्हॅल्यू झिरो, डेल्टाची व्हॅल्यू ग्रेटर दॅन झिरो, डेल्टाची value less than zero. Zero असेल तर रिअल अँड इक्वल, पॉझिटिव्ह असेल तर रिअल अँड अनइक्वल. ओके, आणि झिरो असेल तर ए सॉरी लेस दॅन झिरो असेल not real, रिअलच नसते. बस एवढ्या तीन गोष्टी लक्षात ठेवायचं. तुम्हाला या पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही या चॅप्टरमध्ये. सो अशा पद्धतीने practice set two point five मधला question number one two three आपण डिटेलमध्ये बघितला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही, जरा जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दहावीचा सिलेबस तुम्हाला पटापट बघायला मिळेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.